साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एक ने पटकावला विविध स्पर्धेत प्रथम क्रमांक, विद्यार्थ्यांचा केला सत्कार. शिक्षण विभाग पंचायत समिती जतच्या वतीने घेण्यात आलेल्या शालेय विविध स्पर्धेमध्ये मॉडेल स्कूल जत येथील जिल्हा परिषद शाळा नंबर एक या शाळेने सालाबादप्रमाणे याही वर्षी इयत्ता पहिली, दुसरी राईम्स गटामध्ये तालुक्यात प्रथम, जिल्ह्यासाठी निवड, इयत्ता तिसरी ते पाचवी गटात कॉन्व्हर्सेशन गटात तालुक्यात प्रथम, जिल्हास्तरासाठी निवड झाली असून इंग्रजी विषयामध्ये आपले प्रभुत्व पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. आतापर्यंत या शाळेने तालुका स्तरावरील वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक, लोकनृत्य स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक, राईम्स प्रथम क्रमांक, तिसरी ते प्रथम क्रमांक, कॉन्व्हर्सेशन चारही स्पर्धेसाठी जिल्हास्तरासाठी निवड झाली आहे. नेहमीच मुलांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी ही शाळा ओळखली जाऊ लागली आहे. गुणवत्ता वाढीसाठी अनेक नवनवीन प्रयोग ही शाळा करत आहे. त्यामुळे मुलांच्या गुणवत्तेमध्ये वाढ होत आहे. अनेक स्पर्धा परीक्षेची तयारी या शाळेने जोरदार करून घेतलेली आहे. विविध शि शिष्यवृत्ती परीक्षेत या शाळेने आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पालक यांचे सहकार्य मिळत आहे. यासाठी शाळेतील शिक्षिका संगीता कांबळे, सुजाता कुलकर्णी, आशा हवळे, विशाखा सावंत, ज्योती भोसले, मीनाक्षी शिंदे, विष्णू फोंडे, हनुमंत मुंजे, रेवती कुंभार, श्रीदेवी कांबळे, स्मिता कुलकर्णी, सुनीता कदम व शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक संभाजीराव कोडग यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. तसेच नेहमीच गुणवत्तेसाठी साथ देणारे गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे, विस्ताराधिकारी अन्सर शेख, तानाजी गवारी, श्री पाटील यांनी मार्गदर्शन केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.